ह्यांना जागा नाही, स्वतःची मुलांना शाळेत ह्यांना जागा नाही वसतिगृहासाठी. तर ह्या वसतिगृहासाठी जागा कशी आपण उपलब्ध करून देता येईल हे पहिलं बघितलं पाहिजे. कारण सर, वस्तीत राहणारे सगळे सोसायटीतली म्हणा किंवा घर आहेत, त्या घरांसाठी ह्या लेकरांवर पण परिणाम होतो.
राजगौरीला बोल ना सरप म्हणून. राजगौरी.
कारण ह्या लेकरांना एवढं मनसोक्त वरडणं किंवा बोलणं, ओरडून बोलणं हे तर जमणारच नाही इथं. आणि जमत नाही हे मला असं वाटतंय. का जमतंय सर?
बरोबर.
जमत नाहीये. कारण मी आता तसं बघते, कारण आपण आवाज कमी करतोय. का करतोय? ह्या लोकांना त्रास होऊ नये.
बरोबर.
आणि इथून जर आपण बाहेर लेकरं तुम्ही सोडले, खेळणार नाहीयेत. आणि ह्यांचं वय आहे खेळण्याचं, बागडण्याचं. आज ह्यांचं फुलपाखरू होऊन उडण्याचं.
ब्राईटनेस
काय तुम्हाला खेळावंसं वाटतंय का बाहेर?
वाढवलं.
का नाही वाटत?
कमी झाला.
सर, पुन्हा आपण वसतिगृहासाठी जागा आणि ग्राउंडसाठी जागा उपलब्ध करून द्यायची हवी आपल्याकडे आहे. तर सर, आणि तेवढा प्रयत्न करण्याचा ह्या वर्षाच्या आत तुम्हाला सांगते, शब्द देते, ह्या वर्षाच्या आत माझं काम असेल की ह्या लेकरांना जागा उपलब्ध करून तुमच्या संस्थेसाठी देणं आणि ह्या लेकरांना जेवढी मदत लागेल तेवढी मदत माझ्याच्यानं.
टाळी वाजवा.
मी म्हणत नाही की मी एवढीच करते, जसं सर म्हणले की मी एवढी करते, माझ्याच्यानं थोडी होईल ना, त्यांच्यापेक्षा मोठी होईल, पण मी मदत करणार. आणि ही लेकरं माझी म्हणून करणार, तुमची म्हणून नाही, अगर संस्थेची म्हणून नाही. आणि माझा वाढदिवसाचं म्हणजे असं की लोकांना उत्सुकता असती माझ्या वाढदिवसाची की आज मॅडम तुम्ही आमच्या इथं केक कापायला. मी माझ्या वाढदिवसाला काही म्हणजे विशेष सांगत नाहीये की मी 25 ते 30 केक कापते, पण ते केक त्यांनी वाट न बघता ते केक कापायला मी इथे येईल तुमच्यापाशी. मी आता इथून पुढे वाढदिवस कुणाचा करणार नाही, कारण धाराशिवमध्ये, तुळजापूरमध्ये आई तुळजाभवानी पासून सुरुवात माझी होती केक कापण्याची, तर मी तिथंही केक कापणार नाही. आई तुळजाभवानी माझी इथंच असेल तुमच्या परिसरामध्ये.
<laughs> वा वा वा. आता
बघा काय होणार आहे आता. उद्या तर आमचा कार्यक्रम होणारच आहे सर, तुम्ही येणारच आहेत का नाही?
सरांना सर येणार ना उद्या?
इन्व्हाइट करते तुम्हाला मी सर, रिक्वेस्ट करते. आणि आमचे सहकारी तर आहेतच सगळे, मॅडम पण तुम्ही पण या.
हा, अश्विनी ताई आल्यात ना, बारामतीतून आल्यात.
हा का बारामती होणार असं का?
अश्विनी ताई बोलती ना आता, द्या अश्विनी ताई, द्या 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 द्या.
बघा सर, भारीच वाट आमचा इकडे आहे.
बघा, मी शब्द दिलाय तुम्हाला की जेवढा प्रयत्न होईल तेवढे आम्ही सर्वजण करूया, बरोबर ना?
मी संघटना म्हणून सांगत नाही की मी देणं लागते, काहीतरी तुमच्या समाजाचं किंवा ह्या लेकरांचं देणं लागते, म्हणून तुम्हाला एक शब्द देते की मी ह्या वर्षात जेवढं माझ्याच्यानी करणं होईल तेवढं मी करणार.
कोणाच्या फोनमध्ये काढते ग? कसला ब्रँड आहे कॅमेरा?
आणि विशेष म्हणजे तुमचं जिथं तुम्ही म्हणजे तुम्हाला कुठं समजलं नाही, जिथं कुठं म्हणजे अडवलं जाईल किंवा तुम्ही तर राजकारणाचा कुठलाही हात घेत नाही, तर तुम्हाला मी शब्द देते की आमच्या गाडगे पाटलांना तुमचं कुठेही अडचण येऊ द्या, एक फोन करा, नाही 5 मिनिटात सॉल्व्ह झाला तर नावाची राजकन्या नाही.
हे बघ कसलं आहे.
कारण खरंच हा माणूस कुठेही तुम्हाला कुठलीही अडचण येऊ द्या, कुठलीही, तुम्ही इथं जावं कुठेही पुण्यात जा, तुम्हाला जर कुणी अडचण आली अगर कुणी नाही म्हणलं
कुठं पण, कुठं
पावडर दिसते, थांब.
तर फक्त एक फोन करा बस.
कर ना.
एका फोनवर तुमचं काम होऊन जाईल. तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही, 10 वेळेस चकरा मारायची गरज नाही.
हे बाबा बघतोय.
कुठल्या शाळेत असो, कुठं ग्रामपंचायतमध्ये असो, लेकराचा दाखला काढायचा असू द्या, कुठं लेकरांचं म्हणजे तुम्ही आधार कार्ड बनवताय, कारण ह्या जसं की भटक्या विमुक्त जाती जसे आहेत की 12 बलुतेदार, त्या प्रकारे हे तुम्ही लेकरं सांभाळताय, त्यांची लेकरं, कारण ह्यांच्या अन्नाचा पोटाचा प्रश्न आहे.
कर ना इकडं. कर की. कर ना.
तिथून तुम्ही त्या लेकरांना आईपासून किंवा वडील नसणाऱ्या, कुणाला आई नाही आमच्या ठिकाणी, त्या लेकरांना तुम्ही इथं सांभाळताय. मला एवढा अभिमान वाटतोय आज तुमचा, खरंच खरंच अभिमान वाटतोय. आणि मला माझं भाग्य की मी आजपर्यंत कधी आश्रममध्ये इन्व्हाइट केले नाही, पहिल्यांदा इथं आले तुमच्या इथं, कारण आज ते सगळं श्रेय आमच्या खिलारे सरांना जातंय, कारण त्यांनी इन्व्हाइट केलं तर आज तुम्ही यावंच लागतंय मॅडम.
सरांसाठी टाळ्या वाजवा.
मी आज येणार नव्हते, उद्या सकाळी निघणार होते, कारण मी जास्त मला ओझं होतंय आजच्या उद्याच्या मीटिंगला, परंतु सरांमुळं मी इथपर्यंत येऊ शकले.
हात दुखतोय.
हे सगळं श्रेय सरांना.
पुन्हा माझं.
एक जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. काही बोलताय का तुम्ही?
बोला बोला बोला.
बोला, बोला दोन शब्द.
आवाज फक्त कमी ठेवा सगळ्यांनी. दोन दोन.